अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. गुरुचरित्र पारायण प्रत्येक वेळेस का बरं करायचं आणि गुरुचरित्र म्हणजे काय? गुरुचरित्र हा ग्रंथ ज्ञानेश्वरी नंतर जवळजवळ 250 वर्षांनी तयार झालेला आहे. म्हणजे लक्षात घ्या, त्या काळी म्हणजे 15व्या शतकातील मुसलमानाच्या राजवटीत होती, मुसलमानाची राजवट होती त्यावेळी. त्यामुळे हिंदू धर्म, हिंदूंचे मंदिर यावर आक्रमण झाली. या राजवटीमध्ये श्री जनार्दन स्वामी देवगिरीच्या इस्लामी सत्तेमध्ये अधिकारी होते आणि श्री संत एकनाथांचे गुरु ते होते. हे दोघेही दत्त संप्रदायिक आणि त्यांचा समावेश राजकारभारात होता. अर्थात दत्तपंथावर, राजवटीवर एकमेकाचा प्रभाव असला पाहिजे. श्री गुरुचरित्रात यवन राजा आणि यवन राज्य याचा उल्लेख आहे, ही बाब स्पष्ट करते. अशा काळामध्ये समाजाला धर्मपर करणे, परचक्रापासून रक्षण करणे, तरीही दोन्ही समाजातील समन्वय ठेवणे हे महत्कार्य दत्त अवतारी सत्पुरुषांनी केले आहे. त्यात पहिला अवतार श्रीपाद श्रीवल्लभ महाराजांचा आहे आणि दुसरा अवतार श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांचा यांच्या कारकिर्दीत वर्णन 5 ते 10 आणि अध्याय 11वा ते 51 मध्ये अनुक्रमित आहे व 53वा अध्याय सारांश आहे. श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांचे शिष्य सरस्वती गंगाधर साखरे हे अपस्तंभ शाखेचे ब्राह्मण, गाणगापूर जिल्हा कलबुर्गी पासून जवळच कळगंजी नावाच्या खेड्यातील रहिवासी आहे. त्यांची नितांत भक्ती ही श्री महाराजांच्या चरणी होती व त्यांच्या वंशातील पूर्वज सायंदेव यांच्यापासून 5व्या पिढीतील हे सरस्वती गंगाधर आहेत. संपूर्ण गुरुचरित्र हे यांनीच सिद्ध या शिष्याने सांगितले व तेच ग्रंथित केलेले अशा ग्रंथाची रचना आहे. ग्रंथ ओवीबद्ध असल्यामुळे त्यातील रचना एक विशिष्ट लयात आणि छंदात अनुप्रयास आहे, यमकात केलेली आहे. म्हणजे प्रथम गुरुचरित्र आहे त्याच्यामध्ये एवढं वर्णन आहे, म्हणून गुरुचरित्र आपण आयुष्यभर जरी वाचलं तर गुरुचरित्रामध्ये नवीन गोष्टी आपल्याला समजेल, नवीन काहीतरी गोष्टी आपल्याला गुरुचरित्रामध्ये समजेल. म्हणून गुरुचरित्र आपण आयुष्यभर जरी वाचलं तर ते कमी आहे. आणि गुरुचरित्र वाचून नाही, गुरुचरित्र समजायला पाहिजे, गुरुचरित्र समजून घ्यायला पाहिजे की दत्त भक्त कशी आहे, महाराजांचं गुरुनिष्ठा कशी पाहिजे, आपला गुरुवर विश्वास कसा पाहिजे आणि गुरूंनी जे काम सांगितलं त्याप्रमाणे आपण जर केलं तर आपल्याला कोणत्याही प्रकारचा अडथळा येत नाही. गुरुचरित्र हे खूप मुख्य आहे, म्हणून प्रत्येकाने गुरुचरित्र पारायण करावं आणि त्यातून आपला जो अनुभव आहे तो स्वतः आपण अनुभव घ्यावा, त्याची प्रचिती स्वतः घ्यावी, एक प्रकारची ऊर्जा आपल्यामध्ये समाविष्ट होईल.